शिंदेंच्या चेहऱ्यावर हास्य नसल्याच्या चर्चेवर फडणवीसांची प्रतिक्रिया. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाल्यापासून त्यांच्या व्यक्तिमत्वावर चर्चा होत आहेत. विशेषतः त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नसल्याबद्दल अनेक राजकीय वर्तुळात टिप्पणी होत आहे. यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केले आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, माझ्या चेहऱ्यावर नेहमी हास्य असते. ही माझी शैली आहे. पण एकनाथ शिंदे यांचे व्यक्तिमत्व वेगळे आहे. त्यांच्या चेहऱ्यावर कधीच हास्य दिसत नाही. हे त्यांचे कामकाज करण्याचे स्वरूप आहे. ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नव्हते, पण तेव्हा कुणीच याबाबत काही म्हटले नाही. आता मात्र उपमुख्यमंत्री झाल्याने या गोष्टीवर चर्चा सुरू झाली आहे. शिंदे यांच्या व्यक्तिमत्वावर बोलताना फडणवीसांनी स्पष्ट केले की, चेहऱ्यावरील हावभाव म्हणजेच राजकारण्याच्या कामगिरीचे मोजमाप असू शकत नाही. माणसाची काम करण्याची पद्धत वेगळी असते आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या कृतीतून त्यांचा ठसा उमटवत असतात, असेही फडणवीस म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर हास्य नसल्याबाबतची चर्चा याआधी कधीही झाली नव्हती. मात्र उपमुख्यमंत्री पदावर आल्यानंतर या मुद्द्यावरून वादविवाद सुरू झाले आहेत. काहींनी यावरून टीका केली, तर काहींनी त्यांच्या कामाच्या शैलीचे कौतुक केले आहे. या चर्चेवरून सोशल मीडियावरही लोकांची मतं विभागली गेली आहेत. काहींनी शिंदे यांना कामात व्यग्र असणारा नेता म्हणत पाठिंबा दिला, तर काहींनी त्यांना अधिक प्रफुल्लित आणि मोकळेपणाने वागण्याचा सल्ला दिला. या चर्चेतून कोणाला फायदा होईल किंवा कोणाला तोटा, हे येत्या काळात स्पष्ट होईल. मात्र शिंदे यांचा हास्य नसल्याचा मुद्दा आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे.